नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. दाम तिप्पट करण्याचे आमिष दाखवत फसवणूक करणारा जेरबंद. पंचवटी पोलीस स्टेशन येथे दाम तिप्पट करण्याचे आमिष दाखवून बनावट नोटा देऊन फसवणूक करून दोन वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट एकने जेरबंद केलं. सदर गुन्ह्यातील आरोपी याने दोन वर्षापूर्वी ओळखीची महिला व तिचा साथीदार यांनी संगनमत करून फिर्यादी यांना पंचवटी येथे सात लाख रुपये घेऊन या, त्याचे तेवीस लाख रुपये करून देतो असं आमिष दाखवून बोलून घेत आरोपी महिला व साथीदार यांना सोबत आणलेल्या बनावट नोटांचे बंडल दाखवून फिर्यादी यांच्याकडील सात लाख रुपये घेऊन फसवणूक करून पळून गेले होते. सदरची कामगिरी ही शाखा युनिट एक पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी केली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.